अगं पुण्म्या, तुला वाटत असेल भिवून आली माघारी. अगं तू आता कुठं तरी जाशील की, आ दिगंजीला जाशील, आटपाडीला जाशील, नाही गेली, घरात बसली आणि बाहेर बसली, तू डोळं पाडून तिथं बसली, नाहीतर काय म्हणजे पारा मारत तर तिथं बसली तरी मी बाजरी घेणार म्हणजे घेणार. तुला एक पोत मागाय आलती तर दोघं नवरा बायको माझ्या अंगावर येताय, मारताय डायरेक्ट मला. आ आणि आता घेतली सुरुवात केली म्हणजे केली, आता आता घेणार म्हणजे घेणारच मी. आता एक पोता होती पण आता एक पोत नाही, निम्मी घेणार म्हणजे घेणारच. बघू मग कोण येतंय आडवं, दीर येतोय का जाव येते का नवरा येतोय. आ नवऱ्याला बी लाज वाटली पाहिजे, लाख रुपये दिल्यात आहे, नको मी म्हणतो ती मला सोनं घ्या. आ तेव्हा सोनं घेतलं नाही, माझं सोन्याचं पैसे भावाला देऊन बसलं. आ आणि आता इथं बाजरी देतोय का भाव तुमचा, मका देतोय का? आ सगळं गबाळ गुंडळून बसाय पाहिजे. आणि जी ती म्हणतोय माझं चुकतंय माझं चुकतंय, काय माझं चुकतंय, काय हाय माझ्या रानातलं, मला काय हाय सांगा. आ घर बांधलं, घर दिलं दो वर्षभरानं मला, आ ती बी भांडून घेतलं म्हणून तेवढं तरी मिळालं, आ नाहीतर बाहेर काढत होती. आ हिला सगळं दांडगावा पाहिजे. माझ्या नवऱ्यानं कष्ट करून तरी मी म्हणते कष्टच केलं नाही, आम्ही केलेलं आहे आणि पैसा घातला. पैसा घातला की काय काम होत नसतं, कळलं का? आ तिथं राबाय लागतं, कष्ट लागतं मनगडा. आ तिथं माझ्या नवऱ्यानं राबलंय. आ आणि ही म्हणते ती अजून तू काय केलं, पालतं पडली होती झोपली होती. अगं मी झोपली होती, तू एवढ्या गुणाची लायकीची असती म्हणजे नसतं काम करू लागितलं. आ तेव्हा सोनं घ्या मोबाईल घ्या म्हणतर घेतला नाही. आ सोनं घ्या म्हणतर तेव्हा म्हणली मला सोनं घ्यायचं नाही. स्वतःच्या नवऱ्याने एक तोळा घेऊन तिथं प गेली घ्यायला. आ स्वतः गळ्यात घालून फिरती आणि मला घ्यायचं म्हणली की लगेच हिरीचं पैसे मागितले. मग नवरा म्हणला सोन्याच्या सावलीखाली बसाय घ्यायचे मला हिर, घ्या तर घ्या. नवऱ्याचा सकट शब्द मी आई केला. आ असू दे जाऊ दे म्हणलं. आणि अजून म्हणती बायकोचा बैल. अगं तुला जर नवऱ्यानं का नाही मोहर घातलंय ते तुला वाटतंय मी वाघीण झाली, पण अगं त्या वाघिणीला मी बी तयार आहे इकडं. आ तुला काय वाटतं तुझ्या नवऱ्यानं खारी खोबरं घालून तुला पैलवान केलं? अगं तुझ्या नवऱ्यानं खारी खोबरं, मी चटणी भाकरीवरचीच आहे, पण तुला माझा इंगा धावती. आ तुला काय वाटतं मी तुला भील आणि भिली आणि घरात येऊन बसली? अगं जन्मात असंच म्हण नको. आ मी पहिल्यापासूनच कुणाला भेट नाही आणि भेणार बी नाही. आ कष्टाचं आहे म्हणल्यावर कष्टानं खायला लाज वाटते काय मला? आ कष्ट नाही केलं मी, मी म्हणताय की मी कष्ट केलं केलं नाही, पण आता तुम्ही हिरीला का म्हणता पैसे द्या, मग तुम्हाला हे, मग आता तुम्ही सगळं रान वाहिले का नाही, मग सगळं इसा पाहिजेलच. आ इसा पाहिजेलच, इसा नको काय मग तुम्हाला सगळं तुम्हाला सोडत आल्यावर तुम्ही काय उड्या मारत बसाल?
पैसे द्यायचा विहिरीचा तर मका घ्या म्हणलं नवर, मका बी नाही म्हणलं. आ म्हणजे आम्ही काय इकडे बोंबलत बसाय, तुम्हाला पैसे द्यायचं ते द्यायचं. आ तुम्ही सगळं धान्य दुन्य सगळं तुम्हीच घ्यायचं. मग आम्ही इकडे काय मागाय जावं काय बाजारात आणून करून खावं? आ बाजारात आणायला जायचं म्हणलं तरी पैसे मला दे, घराचं पैसे मला दे, आ हिरीचं पैसे तर लाख रुपये दिले तर अजून पन्नास साठ मागते तीच. कुठं आणायचं एवढं काय पैशाला झाड आहे काय आमच्यात? घेतलं सगळं कष्टाचं आमचं आधी. आ ते शर्टात आलेलं त्यातलं बी किती दिलं काय की पहिलं सगळं द्यायचंच आहे द्यायचंच आहे. म्हणजे काय एवढं काय झाड लावलं इथं वे आमच्यापाशी. आणि म्हणते ती अजून लय ही. आ अगं माझी अजून ताकद बघित नाही तू, मी दिसते तशी नाही, लय कडोय मी. आ आणि मी घेणार म्हणजे घेणार तुझ्याकडून. तो एका पोत्यावर मी आलती, पण आता तू मला हाणून लावलंय ना तर मी निम्मी घेऊन धावणार, तरच मी गावठी पूजा नाव सांगणार नाही. हा घेणार म्हणजे घेणार. तुला काय वाटतं भीती तुला बी? अगं भेट नाही मी. हा त्या माणसाचा रंग झोक सगळ्या वळखती परत अशीच करते. आ दिराने मला मारलंय ना, दिराला बघा बरं, ख- खालीच फेड आहे, वर फेड नाही. हा करणी तशी भरणी. हा ह्या हाताने करायचं आणि ह्या हाताने फेडायचं आहे. स्वतःला शाणे समजून नसतं होत. स्वतः लय शाणे, मी लय शाणा, मी लय शाणे करत बसल्या होत नसतं. ही म्हणते ते आम्ही लय केलं. काय केलं तुम्ही? डोंबलं केलं काय आमच्यासाठी? आ काय रुपडे खर्च केला? एकत्र होतो तेव्हा तुम्हाला लय केलं, काय केलं? आ वाईला राहिले की दोन दिवसात नकलेच बायकोला घेऊन इतके दिवस आणला नव्हता काय? एवढे दिवस मी मागून तर आणला का? आ मग किती स्वार्थी आहे बघा, बघा कोण स्वार्थ आहे ती. आ पहिल्यापासून गबाळ दाबलं ते दाबलं आणि शेवटी घेऊन बी आली. आ आणि अजून मलाच म्हणते की हेच लय इसाळ करते. आ अहो मी इसाळ करते म्हणजे एवढं मिळतंय नाही तर ही गुंडळून गबाळ सगळी बसली असती. आधी नवऱ्याला घातलं, याच्यातून आता बी सत्ता झाली मालकीन. हा ह्यांना कसं वाटतंय मी घेत नाही घेत नाही, पण मी हळूहळू घेते. हा पहिले मागं किचन दिलं नाही, पण तिला किचन मधलं कसं मी बाहेर काढलं. मग तसंच अजून पंधरा दिवस गप बसील नाही तर आठवडाभर गप बसील, आणि बाजरीने मी घेणार म्हणजे घेणार. हा तो कष्ट केलाय ना, केलं तरी बी चालेल, पण मी घेणार म्हणजे घेणार बाजरी. कष्टाच इथं कोण बघतो? हा एकत्र आहे म्हणल्यावर सगळं ब- इस नाही तर वाईला वाटून द्या, मग बघू किती हिंमत आहे तुमच्यात वाटून द्यायची.
आ आणि दिरलंय म्हणतो म्हणतो घराचं पैसे दे. कशाचे घरात पैसे? आ कशाचे पैसे आहेत तुम्हाला घरात? आता रुपड्या देत नाही. नवरा बी कसा देतोय बघते. नवऱ्याला बी घरातनं बाहेर काढते. घ्या जाऊ नवरा तुमच्याकडे.
काय हो, कालवा लावलाय का?
आ कशाच कुठे गेलता हो तुम्ही?
कालवा कशी लावलाय?
कुठे गेलता?
हा?
लोकांच्या घरी जात होता, इथं तो तुमचं रान भाऊजाईचं वाटतं करून थोबाडायला लागली. माहिती तुझा भाऊ तुम्हाला काय वाटतं नाही? मी पैसे दिले नाही तर पैसे देऊन बसलो. लाख रुपये. आ बायकोला सगळं काम केलं नाही तिथं.
बस शांत.
शांत बस म्हणजे? अहो, मी शांत घेतल्यानंतर हे दिवस आले तया. पहिल्यापासून जनाचं अलावा केला असतं तर हे येणार नसते माझ्यावर.
हात जोडून विनंती.
हा, हात जोडीत, माझ्याकडे हात जोडायचा, मी काय देव नाही. हा. असं माझ्यापाशी गुळू गुळू करणार आहे का? बाबापाशी त्याचं बोला की जरा. का थोबाड उचला ना. हे तर शिकवायला लागला हो मला. ते बाजरी घ्या. बाजरी द्या नसेल तर तळतीच जाऊ. माहित घ्या माघारी माझी माझी मग. आ? सगळ्या ठिकाणी करताय. माहिती लागलं तर माहित मी नवऱ्याने दिली. आता बाजरी देतोय का भाऊ?
मका घे.
अहो, दरवाजा मका मका करताय तुम्ही. हिम्मत असेल तोंडावर मका.
बरं करू.
हा, मलाच घाला की मोरं, मलाच घाला मोरं. तुम्हाला काय होतंय?
बरं आता उगाच टेन्शन घेत बसलो नको. का म्हणायचं, कोण म्हणत काय?
आता बाजरी काढायला मी म्हणलं बाजरी मला येत. तू दोघं नवरा बायको मला मारते ते. आ? तुमच्या भावाला लाज वाटते का फोडले जावा भाऊजाईला मारायला?
ए मग बाजऱ्याचं आपल्याला ठिकाण ते पाहिजे. मग एवढी मोठी आपण आता चौकशी दिली माहिती आहे.
आवाज ते तुम्हाला पाहिलं तर ते नाही ते. आ?
चल दोघं जण ठिकाण उचलून आणू. चल चल उभा करा आणू.
हा, ठीक आहे, उचलून आणणार.
घे
ती तुमची तुम्ही आणा जावा, तुम्ही आणा जावा, मला काही द- सांग नका कोण.
चल. बरं मिरची उचलून
आला आवा हे काय नुसतं बोलताय, तिथं मांजर म्याव होताय की भावापाशी.
आता ठिक उचलून आणणार म्हणजे आणणार.
होय आणणार आणलं तर तुम्हाला घरात घेतली आता, नाही तर बाहेरच लावते आता.
हा
तुम्ही बी त्याच लायकीच आहे.
बर.
सगळ्या भावाला गबाळ गुंडाळून दिला. आ आणि अजून पैसे मागते ती घराचं. कशाचं घरात रुपडे आता ये म्हणा इथं कोण मागा येतंय ती. आ आता जशात तसं उत्तर देते मी बी. आता रुपड्या कशात देत नाही. दिल्या दिल्या ते आता एक लाख रुपये. आता एक रुपया मिळणार नाही हिरीचा बी. आणि कशी हिरवते येऊन देत नाही. दांडगावा करते काय तिथं? आ तिथं पालतच पडते तुला बी दवती मग माझा इथं. आ कशी मोटर चालू करणार? मोटर बी सगळं माझं करेल मग. हा तुला काय वाटतं तुलाही भारी आहे मी? अगं तुझ्यापेक्षा मी लय आहे. हा तावीट कळलं का तुला? मी म्हणते ते करून दावती. नेहमी बाजरी घेणार घेणार म्हणजे घेणारच.